डॉक्टर किरण ठाकूर यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनाखाली आपण दरवर्षी या आकाशकंदील प्रदर्शनाचं आयोजन करतो आणि हे यंदा आयोजनाचं पाचवं वर्ष आहे आणि प्रत्येक वर्षी आम्हाला मुलांच्याकडनं चांगला प्रतिसाद मिळतो आहे. आणि ह्या प्रदर्शनामागे डॉक्टर किरण ठाकूर यांचा उद्देश हाच आहे की मुलांच्यातल्या कलाभावनेला वाव द्यायचा आणि त्यांच्यामध्ये कला गुण, त्यांच्यातल्या गुणांना
वाव मिळावा.
वाव मिळावा या संकल्पनेतून या प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. आणि दरवर्षी आपण शाळेच्या पटांगणात ह्या प्रदर्शनाचं आयोजन करतोय, पण यंदा भव्य प्रमाणात मोठ्या शामियानामध्ये हे प्रदर्शन आपण आयोजित करतो याचा मला अभिमान आहे, कारण दरवर्षी आपल्याला विद्यार्थ्यांचा प्रतिसाद चांगला मिळत आहे. आणि मी बेळगावच्या समस्त नागरिकांना विनंती करतो की ह्या मुलांनी जी चांगली कला इथं प्रदर्शित केली आहे याचा तुम्ही बघून त्यांना वाव द्यावा आणि त्यांना आशीर्वाद द्यावा ही विनंती.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही लोकमान्य कोऑपरेटिव्ह सोसायटीतर्फे आकाशकंदील एक्झिबिशन आणि प्रदर्शन आणि विक्री या स्वरूपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याच्यातच वेगवेगळे स्टॉल वगैरे मांडलेले आहेत. हे एवढ्यासाठीच की विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देऊन विद्यार्थ्यांनी कम्युनिकेशन स्किल किंवा मार्केटिंग पॉलिसी शिकावी, या एजमधूनच ते हळूहळू पुढे यावेत या हेतूनं श्री डॉक्टर किरण ठाकूरनी हा या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि याच्यामध्ये SKE society, BJPSS आणि त्याच्या सगळी स्कूल्स, आमचं जैन भंडारी स्कूल ऑफ फाईन आर्ट हे कॉलेज शिनोळीचं, हे सगळे सहभागी आहेत त्याच्यामध्ये. आणि सर्वांनी हा कार्यक्रम चांगला होण्यासाठी सर्वांचाच सहभाग आहे, सर्वांनीच हात लावलेला आहे.
नमस्कार, माझं नाव प्रवीण पुजार आहे. मी BJP समितीचा एक मेंबर आहे. दरवर्षीप्रमाणे लोकमान्य सोसायटी, BJP समिती आणि SK society आकाश कंदीलचं उत्सव केलेला आहे. मी सगळा आग्रह करतो की तुम्ही येऊन इकडे प्रोग्रामचा लाभ घ्यावा म्हणून. सगळे मुलं केलेलं वस्तू आहे. Please come and enjoy this thing. Thank you very much.
लोकमान्य सोसायटीतर्फे आमच्या सगळ्या शाळेंना BJPS समितीतर्फे आणि SK सोसायटीतर्फे ज्या जेवढ्या शाळा आहेत त्या मुलांच्या प्रोत्साहनासाठी त्यांच्याकडनं आकाशकंदील आणि फराळ आणि पणत्यांचं डेकोरेशन हे मुलांनी तयार केलेलं एक्झिबिशन 5 वर्ष झाले आता आपण ठेवतो आहे आणि त्याला चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे आणि लोक येऊन चांगलं मुलांचा पण प्रोत्साहन वाढला जातो आहे आणि आम्ही त्याच्यासाठी लोकमान्य मल्टीपर्पज सोसायटीचे आभारी आहोत.